आमदारच फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी हे सगळं करून घडवून आणतायत. तुम्ही अ, थोडक्यात जरांगे हे षडयंत्राचा भाग बनले, जरांगेंच्या आडून हे सत्ता उलथवण्याचा प्रयत्न सुरू आहे, नेमकं काय?
आज या ठिकाणी
नाही, मला असं वाटतं की माननीय देवेंद्रजी दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री होते आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी नवीन नाही. मी कालही सांगितलं की जवळपास चाळीस पन्नास वर्षापासूनची ही मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी आहे. पण देवेंद्रजी हे एकमेव मुख्यमंत्री आहेत की त्यांनी सर्वात प्रथम मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते उच्च न्यायालयात टिकवलं. परंतु नंतर दुर्दैवानं या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्यांनी ते सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण गमावलं. त्यानंतर पुन्हा एकदा राज्यामध्ये आज महायुतीचं सरकार आलं. मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो की याच्यामध्ये मराठा समाजाच्या सर्व मागण्यासहित ते आरक्षण देण्याचं काम फक्त हेच सरकार करू शकतं. आता याच्यामध्ये राजकारण काय आहे, राजकीय विषय काय आहेत, कोण काय करतंय, मला असं वाटतं की ते मी बोलण्या इतका मोठा नाही, पण मला एक नक्की कळतं की ज्या ज्या मागण्या मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी ठेवल्या, त्यांनी ज्यासाठी आंदोलन चालू आहे, मला निश्चितपणे खात्री आहे राज्यातलं सरकार हे सक्षम आहे. हे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, हे सरकार शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण देईल हा विश्वास आहे.
बिहार बिहारमध्ये जे चाललेलं आहे, राहुल गांधींनी पहिले तू तडाखची भाषा केली पीएम बद्दल आणि नंतर त्यांच्या मंचावरून ते झालं काय हे एवढं नाही, खालच्या स्तरावर जाऊन हे लोक का बसलेले आहेत जे पहिले गांधीच्या भाषा.
नाही, आता वैफल एकदा लक्षात आलं की या देशातील जनतेने आपल्याला नाकारलंय, आता वैफल्यग्रस्त झाल्यानंतर काँग्रेस पक्ष काय आणि काँग्रेस पक्षाचा नेता काय, याच्यापेक्षा वेगळी अपेक्षा आपण त्यांच्याकडनं काय करू शकतो. त्यामुळे या देशातील जनता ते पाहते, हे सगळं काय वागतायत, यांचं काय वागणं. आज बघा, संसदेचं जवळपास पाच आठ आठवड्याचं अधिवेशन या मंडळींनी चालू दिलं नाही. देशातील जनतेने यांना, यांच्या खासदारांना, यांच्या पक्षाला जबाबदार विरोधी पक्ष म्हणून सुद्धा तुमच्याकडनं अपेक्षा आहेत की या देशाचं संसदेचं कामकाज चाललं पाहिजे. त्या ठिकाणी नागरिकांचे प्रश्न, नागरिकांच्या विषयावरती धोरणात्मक निर्णय होतात, देश चालवला जातो, अशा ठिकाणी कामकाजही चालू द्यायचं नाही, हे सगळं लोक बघतायत. आणि मग रस्त्यावरती उतरायचं आणि उगाचच लोकशाही टिकवा, लोकशाही वाचवा नावाचं कुठंतरी एक खोटं नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न करायचा. मी तर म्हणेन की फेक नॅरेटिव्हची फॅक्टरी चालवण्याचं काम राहुल गांधी आणि त्यांचे सगळे बगलबच्चे करतायत, पण जनता ही सुज्ञ आहे. मागच्या सगळ्या निवडणुका बघा, त्यांना कुठेही त्यांनी थारा दिला नाही. पुढच्या निवडणुकीतच नामोनिशाने मिटून जाईल.
ओबीसीतून आरक्षण देणं मान्य आहे का?
नाही, मी तुम्हाला सांगतो की याच्यातनं योग्य जो मार्ग आहे, ओबीसी असेल, मराठा समाज असेल, या दोन्ही समाजाचा विचार करताना दोघांनाही समान पद्धतीने न्याय देण्याचं काम या राज्यातलं सरकार करेल. धन्यवाद.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.